शेतकरी मित्रांनो, आपण दुसऱ्या पंचसूत्राद्वारे लागवडीच्या पद्धतीमध्ये काही बदल करणार आहोत. यामध्ये पारंपरिक पद्धतीला बाजूला ठेवून बेड पद्धतीवर टोकन पद्धतीने हरभऱ्याची लागवड करण्याची जी पद्धत आहे ती स्वीकारणार आहोत. पारंपरिक पद्धतीमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचत असल्यामुळे आणि हवा खेळती राहत नसल्यामुळे मर रोगाचा प्रादुर्भाव वाढत आहे. त्यासोबतच पिकांची वाढ अतिशय चांगल्या प्रकारे होत नसल्यामुळे घाट्यांची संख्यासुद्धा या पद्धतीमध्ये कमी मिळत आहे. परंतु बेड पद्धतीमध्ये हवा खेळती राहते, सोबतच सूर्यप्रकाश जास्तीत जास्त मिळवला जातो आणि त्यामुळे मर रोगाचा प्रादुर्भाव या पद्धतीमध्ये कमी आहे आणि घाट्यांची संख्यासुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे मिळत आहे. या पद्धतीमध्ये चार फुटावर आपण सऱ्या पाडत असतो आणि दोन सऱ्यामधला जो बेड आहे त्या बेडवर दोन ओळी टोकन पद्धतीने लागवड करत असतो. दोन झाडामधलं अंतर जे आहे ते यामध्ये चार इंच ते सहा इंचापर्यंत आपल्याला ठेवावायचं आहे. अशा प्रकारे बेड पद्धतीचा अवलंब करून शेतकरी पंधरा क्विंटल ते अठरा क्विंटल प्रति एकरीपर्यंत पोहोचत आहेत. ज्या ज्या ठिकाणी या पिकामध्ये क्रांती झालेली आहे किंवा यशोगाथा निर्माण झालेली आहेत त्या सर्व बेड पद्धतीवरच्याच आहेत आणि या बेड पद्धतीवर फुलेकृपा किंवा पी के व्ही चारसारख्या वाणांची लागवड करूनच या यशोगाथा निर्माण होत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी या बेड पद्धतीचा अवलंब वाढवावा. सोबतच काही शेतकरी ट्रॅक्टरनी पेरणी करत असताना पाच फण्याच्या पेरणी यंत्रामध्ये मधला फणा बंद करत आहेत, म्हणजेच चार ओळीनंतर एक ओळ रिकामी सोडत आहेत. ही रिकामी ओळ सोडल्यामुळे हवा खेळती राहते, आपल्याला आंतरमशागत अतिशय चांगल्या प्रकारे करता येते. सोबतच सूर्यप्रकाश अतिशय चांगला मिळत असल्यामुळे मर रोगाच्या प्रादुर्भावाबरोबरच इतर रोगांचा प्रादुर्भावही या पद्धतीमध्ये कमी होत आहे.